आज कोर्टामधून सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी अतिशय धक्कादायक माहिती पुन्हा एकदा समोर आली. मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुखांना यांच्या हत्येला आज जवळपास महिना होत आलाय. तरीही यांच्या हत्येमधील कृष्णा आंधळे हा अजून फरार असून या हत्येप्रकरणामध्ये 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस पथकाकडून या आरोपीची कसून चौकशी केली जाते. सुदर्शन घुले, sudhir sangale आणि siddharth sonawane यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर इतर 4 आरोपीची 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी वाढवण्यात आली. पण या चौकशीच्या दरम्यान पोलिसांच्या हाती एक महत्त्वाची माहिती लागली. त्यावेळेस सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली होती, त्या दिवशीचे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमाच्या आधारे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या नेमकं कोणत्या हत्याराने केली याची माहिती समोर आली आहे. सरपंचांना मारण्यासाठी एकूण 9 हत्यारांचा वापर करण्यात आलाय. त्यामधील काही हत्यारं पोलिसांच्या ताब्यात आलेत, तर काही हत्यारं अजूनही सापडलेले नाहीत. हे सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून देखील त्यांच्या चेहऱ्यावरती कोणताही पश्चाताप नाही, अशी धक्कादायक माहिती पोलिसांनी कोर्टामध्ये दिली. कोर्टामध्ये नेमकं काय घडलं ते अगोदर पाहू. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणातील जयराम चाटे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, महेश केदार यांची पोलीस कोठडी 6 जानेवारीला संपत होती. त्यामुळे पोलिसांकडून या चौघांनाही सोमवारी केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. वाल्मिक कराडने अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून खंडणी मागितल्यानंतर त्याचा वाद झाला. त्यामध्ये मस्साजोगचे Santosh Deshmukh यांनी हस्तक्षेप केल्यामुळे त्यांची निर्घृणपणे हत्या झाली. त्यामुळे हे सर्व गुन्हे एकामेकांशी संबंधित असल्यामुळे आरोपीची कसून आणि एकत्र चौकशी करण्यासाठी त्यांची न्यायालयीन कोठडी वाढवावी म्हणून सरकारी वकील आणि SIT मार्फत एक भक्कम याचिका दाखल करण्यात आली. यानंतर विष्णू चाटेला 10 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली, तर इतर 3 आरोपी म्हणजेच की जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांच्या कोठडीमध्ये 18 जानेवारीपर्यंत वाढ करण्यात आली. पण sudarshan ghule, sudhir sangale आणि siddharth sonawane यांना शनिवारी न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता. सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या ज्या अवजाराने केली ते अवजारं आतापर्यंत पोलिसांना सापडलेले नाहीत. त्यामुळे कोणत्या आधारे आरोपींची पोलीस कोठडी वाढवली जाते असा सवाल आरोपीचा वकील तिडके यांनी केला. त्यामुळे गुन्हेगारांच्या शिक्षेसाठी हत्यासाठी वापरण्यात आलेले हत्यारं शोधणं अत्यंत आवश्यक होतं. Santosh Deshmukh यांच्या अंगावरती एकूण 56 जखमा असून त्यांच्यावरती 150 पेक्षा जास्त वार केल्याची धक्कादायक माहिती शवविच्छेदनाच्या रिपोर्टमधून समोर आली. ज्यावेळेस सरपंचाला मारत होते त्यावेळेस त्यांना मारताना आरोपींनी त्यांचा व्हिडिओ शूट केला होता, असा दावा भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला होता. पण हे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागू नये म्हणून हे व्हिडिओ डिलीट करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण आता डिलीट केलेले हेच व्हिडिओ रिकव्हर करण्यासाठी पोलिसांना यश आल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी याबाबत कोर्टामध्ये माहिती देखील दिली आहे. या व्हिडिओच्या आधारे SITने सादर केलेल्या पुराव्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी एकूण 8 ते 9 हत्यारांचा वापर करण्यात आला सांगितलं जातंय. त्या हत्यारांमध्ये 41 इंचाचा गॅस पाईप, त्याच्या एका बाजूला दोरीने बांधून त्याची मूठ करण्यात आली होती. तसेच अर्धा इंचाचा लोखंडी गोलाकार पाईप, त्याला लोखंडी ताराच्या क्लस वायर बसून त्याचं शस्त्र तयार करण्यात आलं होतं. तसेच लाकडी दांडा, तलवारीसारखे धारदार शस्त्र, 4 लोखंडी रॉड, कोयता, लोखंडी फायडर आणि कत्ती अशा हत्याराने सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हाल करून त्यांची हत्या केली. त्याबद्दल सर्व पुरावे SIT पथकाने न्यायालयामध्ये दाखल केले. त्यामध्ये गॅस पाईप, 5 क्लस वायर, लाकडी दांडा, लोखंडी रॉड आणि 5 मोबाईल फोन पोलिसांनी जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवरती कठोर कलमे लावण्यासाठी या पुराव्यांचा वापर होणार आहे असं सांगितलं जातंय. याशिवाय पोलिसांनी कोर्टामध्ये अशी एक धक्कादायक माहिती दिली, ते ऐकून सर्वांचा थरकाप उडाला होता. देशमुख यांना आरोपीने बेदम मारहाण केल्यानंतर तरी देखील त्यांचा जीव जात नव्हता, म्हणून ह्या हरामखोर आरोपींनी त्यांच्या अंगावरती उड्या मारल्या याबद्दलही धक्कादायक माहिती समोर आली. त्यावेळेस हे आरोपी संतोष देशमुख यांना मारत होते तेव्हा त्यांच्या डोळ्यात किंवा त्यांच्या मनात कोणताही पश्चाताप नव्हता. या उलट ते सरपंचाला मारताना एन्जॉय करत होते, अशी माहिती SITच्या पथकाने न्यायालयामध्ये दाखल केली. तसेच देशमुखाच्या मारेकऱ्यांना ज्यांनी पळून जाण्यासाठी मदत केली त्यांचा देखील शोध घेतला जातोय. त्यामधील अनेकांचे फोन बंद असून आपल्या राहत्या घरी देखील सापडले नाही अशी माहिती पोलिसांनी दिली. याशिवाय ज्या दिवशी सरपंच संतोष देशमुख यांचं अगोदर अपहरण झालं होतं त्या दिवशी सरपंच संतोष यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी विष्णू साठे याला जवळपास 16 ते 17 कॉल केले आणि विष्णू साठे फोनवरती एकच सांगत राहिला, तुझा भाऊ 20 मिनिटांनी घरी येईल. हे देखील पुरावे कोर्टाला मिळाले आहेत. जे आरोपी आतापर्यंत ताब्यात घेतलेले आहेत ते आरोपी बीड जिल्ह्यातील सर्व कंपनीवरती दबाव टाकतात, त्यांच्याकडून खंडणी मागतात. या प्रकरणी सर्व आरोपींवरती अगोदरच गुन्हे दाखल झालेले आहेत. संपूर्ण युक्तिवाद कोर्टामध्ये झाला, पण सरपंचाच्या हत्येचा विशेष म्हणजे अजूनही या घटनेचा मास्टरमाइंड शोधला जात नाहीये. म्हणजे एकंदरीत सर्व आरोपी ताब्यात आलेत, पण या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे हे अजूनही पुढे आलेलं नाही. कारण की जर आपण पाहिलं विष्णू साठे आणि वाल्मिक कराड हे दोन व्यक्ती सोडले तर यामधील सर्व आरोपी 26, 27, 28, 30 अशा वयाचे आहेत. म्हणजेच की एकंदरीत या मुलांवरती कोणत्या तरी व्यक्तीचा हात असल्याशिवाय या आरोपी एवढे मोठे टोकाचं पाऊल उचलू शकत नाही. पण आपल्या भारताचं संविधान सांगते, जर आरोपीबद्दल पुरावाच नाही तर तो आरोपी कसं काय होईल? म्हणजे एकंदरीत या घटनेचा अगोदर मास्टरमाइंड वाल्मिक कराड सांगितलं जात होतं, परंतु वाल्मिक कराडचा एकही पुरावा सापडलेला नाही. म्हणजे ही केस पाण्यासारखी साफ आहे. जे कोणी आरोपी आता ताब्यात आहेत त्यांनी मिळूनच सरपंचाच्या हत्येचा मास्टर प्लॅन बनवला आणि त्याच लोकांनी मारलंय. म्हणजे वाल्मिक कराड यामध्ये निर्दोष म्हणून सिद्ध होतील. पण यामध्ये सर्वात हरामखोर व्यक्ती म्हणजे सुदर्शन घुले. हा विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच काम करायचा, कारण की त्याच्या फेसबुक प्रोफाईलला विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांच्याबरोबर अनेक फोटो, अनेक व्हिडिओ आहेत. त्यावरून हे सिद्ध होतंय हा त्यांच्यासाठी काम करायचा. मग जर सरपंचाची हत्या झाली होती तर काही या हरामखोरांनी एकट्याने प्लॅन बनवला होता का? तर त्याचं सरळ उत्तर आहे नाही, यांनी कोणाच्या तरी सांगण्यावरूनच हा प्लॅन केलाय. पण त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत. कदाचित गेल्या 22 दिवसामध्ये ते पुरावे नष्ट करण्यात आले असावे. त्यामुळेच तर वाल्मिक कराडबद्दल कोणतेही पुरावे सापडत नाहीत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या घटनेमध्ये खरोखरच वाल्मिक कराड यांचा हात आहे की नाही? कमेंट करून नक्की सांगा.